प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे आदित्यने मुक्ताकडे विचित्र मागणी केलेली असते. आदित्य मुक्ताला सांगतो की मला माझे पप्पा परत पाहिजे आहेत आणि याच्यावरती आता मात्र मुक्ता थोडीशी हैराण होते. म्हणजे आता मुक्ता सागरला आपलं प्रेम व्यक्त करणार असते, त्यामुळे मात्र आता मुक्ता थोडीशी गडबडते आणि ती आदित्यला जवळ घेते. आदित्यला जवळ घेऊन मुक्ता सांगते, बाळा तू काहीच काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, मी तुला तुझे पप्पा नक्की मिळवून देईन, पण तू मला प्रॉमिस करायचं आहेस की मी जे सांगेन तेच तू करायचं. तुला जर का तुझे पप्पा हवे असतील परत तर काही गोष्टी तुला सुद्धा बदलायला लागतील. आदित्य म्हणतो, जसं तुम्ही सांगाल तसं वागायला मी तयार आहे. आता या सगळ्यामध्ये मुक्ता मदत घेते ती म्हणजे माधवीची, कारण माधवी ही एक चांगली काउन्सिलर असते आणि या सगळ्यामध्ये आदित्यला बरं करण्यासाठी किंवा आदित्यला या ट्रॉमामधून बाहेर काढण्यासाठी नक्कीच माधवीची मदत होऊ शकते हे मुक्ता सांगते. मग मुक्ता सागर बरोबर बोलते, मला वाटते सागर आपण ना आदित्यसाठी हा जो प्लॅन केला ना तो प्लॅन तर आपण सक्सेसफुल करायचाच आहे, पण त्याचबरोबर आपण ना आईची मदत घेऊया. म्हणजे आई इतकं परफेक्ट त्याला कुणीही समजून घेऊ शकणार नाही, कुणीही समजवू सुद्धा शकणार नाही, त्यामुळे मला वाटते की आपण त्याला समजवण्यासाठी आईची मदत घेऊया. असं म्हटल्यावर ते सागर म्हणतो, ठीक आहे, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही करा. असं म्हणत सागर मुक्ताची साथ देतो. तितक्यातच आता सावनीला ही गोष्ट समजते की हे आदित्यचं काउन्सिलिंग करण्यासाठी आता इकडे माधवीची मदत घेणार आहेत. तोपर्यंत माधवी घरी यायला निघालेली असते. तोपर्यंत ती आता सागरला सांगते, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलाला माझ्या विरुद्ध फितवून त्याला आता त्याच्या बाजूने वळवून घेण्यासाठी तू काहीही प्रयत्न करशील ना तर ते प्रयत्न मी खपवून घेणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, माझा मुलगा हा माझा आहे आणि फक्त माझाच राहणार. सागर म्हणतो, तू इतकंच करत बस, मी माझा आणि इतकंच तुला येतं, पण आपल्या मुलाला कोणत्या प्रॉब्लेममधून फेस व्हायला जाते याचं तुला काही पडलेलंच नाहीये. एक आई म्हणून तुला माहीत नाहीये का की आदित्य कुठच्या ट्रॉमामधून जातोय? यावरती सावनी म्हणते, ट्रॉमा काय ट्रॉमा, तुम्ही त्याला घाबरवलं, त्याला घरातनं काढाल त्याची भीती वाटते. यावरती सागर म्हणतो, अजिबात नाही, तू त्याच्या मनामध्ये हे बिंबवलं आहेस आणि माझ्या मुलाला तुझ्या या तावडीतून किंवा तुझ्या या खोट्या प्रेमातून मी बाहेर नाही काढलं तर नाव बदलेन. असं म्हणत सागर आता इकडे सावनीला ओपन चॅलेंज देतो. तोपर्यंत माधवी आलेली असते. माधवीला मुक्ता सगळा प्रकार समजून सांगते आणि ती सांगते की इकडे सगळा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि आता आदित्य या या प्रॉब्लेममधून म्हणजे त्याचा खूप मोठा इश्यू झालाय, त्याला या सगळ्यामध्ये आता आपल्याच वरती विश्वास नाही राहिलेला आहे आणि त्यामुळे तो खूपच त्याचा कॉन्फिडन्स लूज झाला आहे. यावरती आता इकडे माधवी तिला सांगते, एक लक्षात ठेव, या सगळ्याला जबाबदार जर कोणी असेल तर ती आहे फक्त आणि फक्त सावनी.
सावनीने त्याला पहिल्यापासून नीट हँडल केलंच नाहीये, पण तू काळजी करू नकोस, मी त्याच्याशी बोलेन, त्याला समजवेन. मुक्ता म्हणते हो आई, कारण ना या सगळ्यामध्ये तो बिचारा मुलगा मला सांगायला आला होता की माझे सागर पप्पा मला परत द्या. माधवी म्हणते काय? यावरती मुक्ता सांगते हो, तो मला सांगत होता की माझे सागर पप्पा मला परत द्या, नाहीतर ना या सगळ्यामध्ये त्याच्या मनावर काहीतरी वेगळा परिणाम होईल. माधवी म्हणते हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तू त्याला कोणत्याही प्रकारचं प्रॉमिस करू नकोस. यावरती मुक्ता म्हणते मी त्याला प्रॉमिस करून बसले. माधवी म्हणते असं चुकीचं प्रॉमिस करायचं नाही, त्याला तू सांगायचं की सागर पप्पा तुला मिळण्यासाठी प्रयत्न तुलाच करायला पाहिजेत. मुक्ता म्हणते आई ग, त्यासाठी मी तुझ्याकडे आले, चुकीच्या कोणत्याही पद्धतीने मला आदित्यला व्यवस्थितपणे म्हणजे उगाचच त्याला त्रास होईल असं काही करायचं नाहीये. माधवी म्हणते तू काळजी करू नकोस, मी यामध्ये सगळं बघते. तोपर्यंत इकडे मिहीरची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली असते आणि त्यामुळे इकडे आता मिहीरला समजवण्यासाठी ज्या वेळेला मुक्ता येते त्यावेळेला सावनी त्याला भडकवत असते. सावनी त्याला सांगत असते बघितलंस, ज्या मिहिकावरती तू मनापासून प्रेम केलंस त्या मिहिकाने माझं सगळं लाईफ उद्ध्वस्त करत हर्षला आपल्या बाजूने ओढत आपल्या दोघांचंही लाईफ खराब केलंय. यावरती मिहीर म्हणतो माझा अजूनही मिहिकावरती पूर्ण विश्वास आहे, म्हणजे मिहिका हे असं काही करणार नाही यावरती मी ठाम आहे. यावरती आता सावनी सांगते बरोबर आहे, तुला त्या मिहिकाचाच विश्वास वाटणार. इकडे या मुक्ताने सागरला हिरावून घेतलं, तिकडे मिहिकाने हर्षला. यावरती मुक्ता तिकडे येते आणि सावनी कुणीही कुणाला हिरावून घेतलेलं नाहीये, यात खरं सांगायचं तर तुम्ही सागरला सोडून गेलात आणि हर्षचं म्हणाल ना तर हर्षला तुम्हाला सोडायचंच होतं, म्हणूनच हर्षने कागदपत्र खोटे बनवले होते. तुम्हाला माहिती आहे का, ते कागदपत्र बनवून 50% प्रॉपर्टी तुमच्या नावावरती देण्याचं ठरवलं आणि मग नंतर ते कागदपत्र मागून घेतले तुमच्याकडून. याच गोष्टीमध्ये तुम्ही या सगळ्यामध्ये विचार करा की तुमच्यासोबत किती मोठा धोका झालाय आणि तरी तुम्ही मिहिकाला नाव ठेवताय. मिहिकाचा नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. माझं अंतर्मन अजूनही मला सांगते की या सगळ्या प्रकरणामध्ये मिहिका निर्दोष आहे. यावरती मिहीर म्हणतो मला वाटतंय हिच्यासमोर काय बोलण्यात अर्थच नाहीये, पण मला वहिनी तू एक गोष्ट सांग, अशी काय गोष्ट घडली असेल की ज्याच्यामुळे मिहिका या सगळ्यामध्ये असं वागली असेल आणि नंतर तिला त्याचं रिग्रेट पण नाहीये. यावरती मुक्ता म्हणते नाही मिहीर, तू मिहिकाला ओळखतोस, मी मिहिकाला ओळखते, या सगळ्यामध्ये मिहिका असं वागेल असं तुला वाटतंय का? त्यावरती मिहीर म्हणतो माझं पण मन मला तेच सांगतंय, कारण आतापर्यंत छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुश होणारी मिहिका कधीही माझ्याकडून महागडे गिफ्ट किंवा महागडे ह्याची अपेक्षा पण नाही केली. साधी पाणीपुरी तिला खायला दिली की ती खुश व्हायची. यावरती मुक्ता म्हणते मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे, आत्तापर्यंत म्हणजे ती घटना घडेपर्यंत मिहिका कधीही आपल्याला अशी वाटली नाही, मग अचानकपणे मिहिकाचं वागणं का बदललं हे आपण जाणून घ्यायला पाहिजे ना, हे आपण समजून घ्यायला पाहिजे ना. यावरती मिहीर म्हणतो हो वहिनी, हा तर मी विचारच नाही केलेला आहे, मला ना या सगळ्यामध्ये राहून राहून असा डाऊट वाटतोय की तिने आपल्या सगळ्यांची बदनामी होऊ नये म्हणून हे केलंय. यावरती मुक्ता म्हणते, बदनामी आता काय अजून व्हायची राहिली होती? त्या दिवशी जी काही घटना घडली ती तर झालीच होती ना. मिहीर म्हणतो, नाही वहिनी, काहीतरी मला गडबड वाटते. यावरती मुक्ता म्हणते, कसली गडबड? तोपर्यंत सावनी म्हणते, गडबड बिडबड काही नाही, त्या रात्री दोघं जण त्या स्वीटमध्ये, त्या दिवसा म्हणजे लग्नाच्या दिवशी दोघं जण त्या स्वीटमध्ये होते आणि त्या स्वीटमध्ये दोघांच्या सोबत काय घडलंय हे तर आपल्याला चांगलंच माहिती आहे ना. आता मात्र इकडे मिहीरला क्लिक होतं, मुक्ताला क्लिक होतं आणि सावनी हे बोलून निघून जाते. मग आता मुक्ताला मिहीर आणि मिहीरकडे मुक्ता पाहायला लागतात, काहीतरी सावनीच्या बोलण्यामधून क्लू भेटल्यासारखा दोघांना वाटतो. त्यावरती मिहिका, आता मिहिकाचं एक गोष्ट इकडे लक्षात येते, ते म्हणजे मिहिका ज्या वेळेला डेकोरेशनला गेली होती त्या डेकोरेशनच्या बऱ्याच वेळानंतर मग ज्या वेळेला आता इकडे हर्ष एंटर करत होता तेव्हा ऑलरेडी मुक्ता तिकडे गेली होती. मुक्ता म्हणते, मिहीर मी तुला एक गोष्ट सांगू का, मला नताशाचा फोन आला की हर्षवर्धन तिकडे पोहोचतोय आणि त्यामुळे मी तिकडे पोहोचले, पण मी पोहोचल्यानंतर हर्षवर्धन आतमध्ये गेला आणि त्यानंतर हार्डली 5 ते 7 मिनिटाचा वेळ गेला असेल. मी वरती खालती एऱ्यासाऱ्या घालत होते तेवढ्यात सागर आले आणि मग आम्ही दार उघडलं. 6 ते 7 मिनिटामध्ये आता हिने कधी स्वतः हे ती नशेत होती, आपण पाहिलं ज्या वेळेला शुद्धीवरती आली तेव्हा, आणि हर्ष नशेत असल्याचं नाटक करत होता. पण जर का मिहिका पूर्णपणे नशेत होती तर 6 ते 7 मिनिटामध्ये हर्षवर्धन आतमध्ये गेल्यावरती काय मोठं घडलं असणार आहे. मिहीर म्हणतो, वहिनी काहीतरी प्रॉब्लेम आहे. यावरती मुक्ता म्हणते, ते काही नाही, आपण मिहिकाचे मेडिकल टेस्ट करायला पाहिजे, तुला काय वाटतं मिहीर? मिहीर म्हणतो, मी या सगळ्याला तयार आहे वहिनी, पण मिहिका कशी तयार होणार? यावरती मुक्ता म्हणते, ती काळजी तू करू नकोस, मी मिहिकाला बरोबर घोळात घेते, मिहिकाला घोळात घेऊन मी बरोबर जे काही करायचं ते करते, तू फक्त मला साथ दे. यावरती मिहीर म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, आपण मिहिकाचे रिपोर्ट एकदा काढले ना की त्या रात्री काहीच घडलं नव्हतं तर मात्र आता आपल्याला पुढचं काम करायला सोपं जाईल. मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी मिहिकाशी बोलून घेते. मग मुक्ता मिहिकासोबत बोलण्यासाठी तिच्या घरी जाते. मुक्ता मिहिकाला सांगते, ठीक आहे मिहिका, तू तुझ्या मनाने जो निर्णय घेतलास तो आता आम्हाला मान्य आहे, आई पण आलेली आहे, बाबा पण आलेले आहेत, तर तू एक काम कर, बाकी सगळं जाऊ दे, तू एकदा घरी येऊन जा, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी आपण सोडून देऊया, तू एकदा घरी ये, आपण छानपैकी गप्पा मारूया. एक काम करतेस का, आधी माझ्या क्लिनिकला येतेस का तू? यावरती मिहिका आता या सगळ्यामध्ये तयार होते आणि ती स्वतःलाच खूप आता एकटी पडलेली असते, कारण तिला एकटं पडल्यामुळे हर्षवर्धनने आता तिच्यावरती जे आरोप केलेले असतात त्यामुळे सगळ्या जगाशी संपर्क तुटल्यासारखी झालेली मिहिका ज्या वेळेला मुक्ताने तिला ऑफर दिलेली असते त्यावेळेला ती चटकन तयार होते आणि मुक्तासोबत क्लिनिकला जायला निघते. ज्या वेळेला मुक्तासोबत ती क्लिनिकला जायला निघते, मुक्ताने ऑलरेडी तिच्या एका गायनॉकॉलॉजिस्ट मैत्रिणीला बोलवलं असतं आणि मिहिका आल्यावरती मुक्ता तिला प्यायला पाणी देते. पाण्यामध्ये असं काहीतरी टाकलेलं असतं की ज्याच्यामुळे मिहिकाला चक्कर येते. चक्कर आल्यावरती मुक्ता तिला सांगते, तू इकडे पड, माझी मैत्रीण तुला टेस्ट करेल. असं म्हटल्यावरती आता मात्र मिहिकाच्या ही गोष्ट लक्षातच येत नाही. त्यावरती मग मात्र आता तिची मैत्रीण बरोबर तिला चेक करायला लागते आणि आता चेक केल्यावरती रिपोर्ट ती पाठवून देणार असते. मग मिहिकासोबत मुक्ता बोलून तिला आता हर्षच्या घरी पाठवते आणि म्हणते, तू काळजी करू नकोस, मी आईसोबत बोलून घेते आणि मावशीला पण सांगते आणि मग आपण एकदा सगळ्यांनी भेटूया. मिहिका निघून गेल्यावरती घडलेला प्रकार मुक्ता आता माधवीला सांगते आणि ती माधवीला म्हणते, खूप मोठं कॉम्प्लिकेशन झालंय. माधवी म्हणते, मी तर वंदूला तोंड कसं दाखवू मलाच कळत नाहीये. मुक्ता म्हणते, नाही, तू काळजी करू नकोस, या प्रकरणामध्ये किती काही झालं तरी आपण मिहिकाला या प्रकरणातनं बाहेर काढणार आहोत याची मी तुला गॅरंटी देते. असं म्हणत मुक्ता आता आपल्या स्वतःच्या जीवावरती गॅरंटी घेत आता तिच्या मैत्रिणीला रिपोर्ट आणायला सांगते. रिपोर्टची वाट पाहत असते. माधवी म्हणते, हे बघ, तू काहीही केलंस ना, रिपोर्ट काहीही आले तरी त्यांचं लग्न झालंय, ही गोष्ट आपण नाही ना बदलू शकत. यावरती मुक्ता म्हणते, आई ग, आपण गोष्टी बदलायला निघालेलो नाही आहोत, आपण गोष्टी रिव्हर्स करणार आहोत. काहीही जर मिहीरची हरकत नाहीये, मिहीरला मिहिका आवडत असेल आणि मिहिका कोणत्या तरी दबावाखाली येऊन हे करत असेल तर मात्र या सगळ्या प्रकारामध्ये मी बिलकुल ऐकणार नाही, मला हा सगळा प्रकार आवडलेलाच नाहीये. असं म्हणत मुक्ता रिपोर्टची वाट पाहत असते आणि आता थोड्याच वेळामध्ये मिहीर रिपोर्ट आणायला जातो. मिहीर रिपोर्ट घेऊन येणार आणि इकडे खूप मोठी घटना घडते. आता इकडे मिहीर डॉक्टरांकडे येतो आणि ते रिपोर्ट घेऊन येतो. रिपोर्ट घेऊन आल्यावरती ते रिपोर्ट पाहिल्यावरती मिहीरच्या पायाखालची जमीनच सरकते. मिहीर धावत पळत इकडे आता सागरकडे येतो आणि दादूस, दादूस हे रिपोर्ट बघ. म्हणजे जर का त्या दिवशी त्या स्वीटमध्ये काही घडलं असेल तर मिहिकाचे हे रिपोर्ट कसे? या रिपोर्टनुसार त्या दिवशी त्या स्वीटमध्ये काहीही घडलेलं नाहीये, मिहिका अजूनही कुमारिकाच आहे असं म्हणत तो रिपोर्ट सागरला दाखवतो. मग मात्र आता इकडे सागरला पण धक्का बसतो. आता मात्र मुक्तापर्यंत ही बातमी पोचते. मुक्ताला पण रिपोर्टचं सत्य आता कळवलं जातं. तोपर्यंत इकडे आता हे सत्य हर्षला पण समजतं आणि हर्षच्या पायाखालची जमीन सरकते. या रिपोर्टचं सत्य समोर आलं तर आपलं तर भांडच फुटेल हे हर्षला समजलेलं असतं. आता या सगळ्यामध्ये रिपोर्ट आल्यावरती मिहीर पुढे काय ॲक्शन घेणार, मुक्ता आणि मिहीर मिळून आता मिहिकाला कसं सोडवणार हे सगळं पाहणं फारच रंजक ठरणार आहे.